श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल पर्वतावर गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते चार शिष्यांसमवेत श्रीशैलकडे जाण्यास निघाले. त्यांना निरोप देताना त्यांना फार दुःख झाले होते. ते आर्ततेने म्हणत होते, स्वामी, तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्हीच तारणहार. तुम्ही गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयात जावे? श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही. मी लौकिकार्थाने येथून प्रस्थान केले असले तरी सूक्ष्मरूपाने गाणगापुरातच राहणार आहे याची खात्री बाळगा. सद्भक्तांना माझे दर्शन होईल. माझी येथील नित्यकर्मेही चालूच राहणार आहेत. मी सकाळी कृष्णा नदीत स्नान करीन. पंचनदी संगमावरील औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीन. मध्यान्ह मी भीमा अमरजा संगमावर स्नान करीन. मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील अश्वत्थ कल्पवृक्ष आहे, त्याची पूजा करा. विघ्नहर चिंतामणीची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्याची त्रिकाल पूजा करा. या सेवेने तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचे कार्यातील विघ्नांचे निवारण होईल. अष्टतीर्थांची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होतील. श्रीगुरूंनी सर्वांचा निरोप घेतला. भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यास गेले. परतून आल्यावर श्रीगुरु मठातच आहेत असे दिसले. त्यामुळे श्रीगुरु येथेच आहेत याची त्यांना खात्री पटली. पाताळगंगेच्या तीरावर येताच श्रीगुरु शिष्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनाशी एकरूप होऊन राहू. त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुले गोळा करून त्यांचे मृदू आसन तयार केले. श्रीगुरु त्यांना म्हणाले, आता आपापल्या घरी जा. मी निघून गेलो असे समजू नका. मी गाणगापुरातच आहे. भक्तांच्या घरातही राहतो. मी पलीकडे पोचल्याची खूण म्हणून शेवंतीची फुले पाठवीन, ती प्रसाद म्हणून वाटून घ्या. जे माझी नित्य पूजा करतील त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. जे माझी कवणे गातील त्यांच्या घरी मी नित्य निवास करीन. त्यांना आयुरारोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होईल. जे माझे चरित्र श्रवण पठन करतील त्यांना सुख समृद्धी व ऐश्वर प्राप्त होईल. श्रीगुरूंनी त्या चारी शिष्यांना आशीर्वाद दिले. माघ कृष्ण प्रतिपदेस शुक्रवारी बहुधान्य संवत्सरात सूर्यकन्या राशीत असताना शिशिर ऋतूमध्ये श्रीगुरु पुष्पासनावर बसून पैलतीरी निघाले आणि बघता बघता अदृश्य झाले.
चारी शिष्य चिंतामग्न होऊन तीरावर थांबले होते. तेवढ्यात काही नावाडी आले. ते म्हणाले, तुमचे गुरुदेव प्रवाहातून जाताना दिसले. ते दंडधारी संन्यासी आहेत. त्यांच्या पायात सोन्याच्या पादुका होत्या. ते आम्हाला म्हणाले, आमचे नाव नृसिंह सरस्वती आहे. तुम्ही माझ्या शिष्यांना सांगा, आम्ही कर्दळीवनात जात आहोत, गाणगापुरातही आहोत. भ्रांतपणे दुःख करू नका. प्रवाहातून प्रसादपुष्पे येतील ती काढून घ्या. स्वस्थानी जाऊन आमची भक्ती करा. तुमचे वंशज सुखात आनंदात राहतील. ते ऐकून शिष्यांना समाधान वाटले. ते वाट पाहू लागले. नावाडीही थांबली. काही वेळाने शेवंतीची चार फुले प्रवाहातून वाहत आली. ती चारी शिष्यांना आदराने काढून घेतली. त्याने फुलांना वंदन केले आणि आपापल्या स्थानी गेले. नामधारकाने त्या चार भाग्यवान शिष्यांची नावे विचारली. सिद्ध म्हणाला, श्रीगुरूंचे अनेक शिष्य होते. संन्यासदीक्षा घेतलेले बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती हे गुरुआज्ञेने तीर्थयात्रेत गेले होते. उपदेशप्राप्त काही शिष्य गृहस्थाश्रमात राहून श्रीगुरूंची सेवाभक्ती करत होते. श्रीगुरूंच्या प्रयाणाच्या वेळी मी स्वतः सायंदेवसारखे नरहरी कवी आणि कवीश्वर नंदी ब्राह्मण असे चौघेजण त्यांच्या समवेत होतो. आम्हीच ती प्रसादपुष्पे काढून घेतली. ते फूल आजही माझ्याकडे आहे. मी त्याची नित्य पूजा करतो. सिद्धाने ते शेवंतीचे फूल नामधारकाला दाखविले. त्याच्या दर्शनाने नामधारकास अत्यानंद झाला. सिद्ध नामधारकास म्हणाला, बाळसदिच्छा, असे आहे सद्गुरू श्रीगुरूंचे अद्भुत चरित्र. त्यांचे महात्म्य काय वर्णावे. तू आस्थेने ऐकलेस म्हणून मीही आवडीने सांगितले. आता तुझे दुःख व दारिद्र्य गेलेच म्हणून समज. श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने तुझे सर्व मंगल होईल. तुझे पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील, सुखात नांदतील. जे श्रीगुरूंच्या भक्ती करतात त्यांना चारी पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धाच्या आशीर्वादाने नामधारकास परम संतोष वाटला. त्याचे कल्याण झाले.